मग हे कर, उद्या सकाळी मी गाडी घेऊन येतो म्हणजे. इकडं ग इकडं.
इकडं प्लॅनमध्ये काजू बदाम आणले का?
हा, उद्या दरवाजा उघडणार.
बास बास बास.
चढलंय.
खारकीचा कट्टा आला मैत्रिणींनो, खारीक लाडूसाठी.
भैया मला म्हणतात अं, नेता येईन का पन्नास साठ किलोचं?
<laughs> आम्ही शंभर किलो आणतो म्हणाव. <laughs>
त्यांना म्हणलं सत्तर ऐंशी किलो स्टँडर्ड नसले कोणाकडे.
हा
त्यांना म्हणलं सत्तर ऐंशी किलो न्यायची सवय आहे मला.
मैत्रिणींनो, माझा माल कसा येतो तुम्हाला प्रश्न पडत असन तर संध्याकाळचं येताना दीदी माझी घेऊन येते. आता मिरच्या येतात इथं उद्या दोनशे किलो दीडशे किलो. हळद संपली, हळकुंड येतात इथं. पण आता खारकीचं एवढं नडलंय ना लाडूसाठी, मला मला लाडूला खारकच नाही आहे.
हलणार पण नाही.
पन्नास किलोचा कट्टा आलाय आता मला, दहा चांगलं महिनाभर टेन्शन नाही.
तुलाच काढावं लागेल.
खारीक फोडली मैत्रिणींनो, इतकी गाबुळलेली खारीक आहे बघू शकता. कसं काय नानी, हो का? खा खाऊन बघते मी आधी गरण, मग तुम्हाला एक ते चेक करायला
सगळं चेक करत जा आणि मगच देत जा.
दाखवा ना आणि काढा.
अगं लय छान आहे ते हो.
हो का मैत्रिणींनो,
किती मोठ्या मोठ्या खारका येते ह्या.
तुम्हाला वाटतं की आकाला खारीक पावडरचं ह्याचं एवढं पैसे घेते, पण हो का माल पण तसा. आता हे एवढं पोत्याने मटेरियल येतं काय आम्ही घरी खातोय होय मैत्रिणींनो.
चावत नसते ती.
सक्रातीला कुणाला पाहिजे नसले तर सांगा, मिळते नाही.
नंबर वन आहे तर खारका म्हणजे खारकाच आहेत नुसते.
हां हां,
ओरिजिनल माल सगळा.
होलसेल रेटमध्ये मिळेल, होलसेल रेटमध्ये मिळेल तुम्हाला.
हं.
मी रेट सांगन खारीकचा, तुम्हाला पाहिजे ना असेल तर.
आता घात
झाले आमच्या नानीच्या खारका फोडून, आता आम्हाला लागायचे तेवढ्याच आम्ही घेतले मैत्रिणींनो.
आता लागायचे तेवढे तरी हम्म.
हे तुम्ही म्हणता ना काही काय आहे ग, तर काय नाही मैत्रिणींनो, एखाद्या खारकीला असं लागलेलं असतं ना
पोत्यातलं लागलेलं असतं ग ते.
ते असं काढायचं.
हम्म.
अजून वाळाय टाकायचे ते ह्या मैत्रिणींनो. आता नानींनी फोडून घेतल्या, आता ह्या मापायच्या ते, कारण का आम्हाला ही फोडलेलीच खारीक तीन किलो पाहिजेत. एका ताईसाहेबींना ना हे करायचं आहे, खारकीचा भुगा द्यायचा आहे एक किलो, आणि आम्हाला लाडूला लागायचं. तर आम्हाला जेवढं उरकन तेवढंच आम्ही करणार
नाही मी अजून आणते मग राहू दे, नंतर पुढे एवढं गमेलभर पुढू का मग?
आहे. केलं आहे ना नानी, तीनदाच घावली पण मैत्रिणींनो.
हो. तू दुबईला गेली त्यावेळेस मी एकदा दोनदा केली भाजी दिदीला, पण आता छान निघले.
हो का, हे आपल्या कसली ताई शेती ऑर्गॅनिक. <laughs> ही वांगी एवढी निघली त्यांना न्यायला ताईंला, ही एवढी गोसावळी, आणि ही आता मोठ्या गोसावळीची भाजी चांगली लागते म्हणून ह्याची भाजी करणार आहे मी.
हा.
ह्याची एक भाजी करा ताई, ह्याची बी आणि ह्याची एक करा, तुम्हाला लक्षात येईल लगेच.
हो. फ्रीजला
पहिलं कांदा संपायला लागलं होतं मैत्रिणींनो, तर दुसरं कांदा आला, आमची चैत्राली घेऊन आली आहे. आणि काय गरज बी नव्हती आणायची, पण ती का पण आणलं ग तो?
असंच असं झालं.
सुनच आहे माझी ही मैत्रिणींनो, पण तिला रानात राहिला असती. पहिलं नवीन नवीन नव्हती दाखवत बायांना का लाजायच्या म्हणून, पण आता काय नाही, आता दावती. ही ताई निघाल्या, ती ताईंला वानावळा काढायचा चाललाय.
काय नाही.
आता ह्यातली वांगी अजून देते त्यांना. ही ना रानात राहिला इथं, ही जसं क्वात्यान तीत ना आमच्या शेजारची, त्यांची थोरल्या दोन नंबरच्या दिराची सुनबाई आहे. आणि तिने मला कांदा आणल्यात गावरान, वांगे आणलं तिथं. येतात सगळे घेऊन, असे कुणी आलं का नाही येतात, पण काय काय वेळेस काय होतं पुरीला असतात म्हणून मी दाखवतच नाही. आणि पण कधीतरी वाटतं असं की बाबा दाखव, कारण का तुम्ही म्हणता की आका तू म्हणजे घर भरलेलं असतं दिवसभर माणसांनी, दिवसभर असतं करायचं कोण नाही कोण.
भरभर असतात माणसं. कुणी ना कुणी असतं.
हा, पण नवीन नवीन मी का दाखवत नसायची कुणाला, कारण का काय होतं मग मला वाटायचं नवीन नवीन आता तीन चार वर्ष झाला तर ह्या पण व्हिडिओ बघते, तर तुम्ही बघता ना, आता त्यांना सवय लागली आहे.
हो.
मग मला नवीन वाटायचं की बाबा मी जर प्रत्येक व्यक्ती घरी आलेली जर दाखवली तर मग पुरीला असते ना घरी यायच्या नाही, ते एक मला भीती वाटायची की मग माणूस म्हणताना नको बाबा ती व्हिडिओ काढते, तर काय काय ना आवडतं काय काय ना नाही आवडत, म्हणून मग मी नव्हते दाखवत. पण आता सगळ्यांनाच आवडतं, आता सवय झाली आहे.
एक नंबर औषध आहे, एक नंबर,
राजनाने मी सगळं सांगितलं. पित्तामुळे त्यांना छान वाटतं ते औषध घेतल्यामुळं.
सग सगळं बंद झालं ना.
एक नंबर औषध आहे.
शाळेत नाही गेला?
आणि त्या आठवणीने पितात आहेत मैत्रिणींनो सकाळचं आणि संध्याकाळचं जेवणानंतर ना ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी किती टोपणं घ्यायची?
दोन.
हो का, ही छोटी टोप.
सकाळ, दुपार, संध्याकाळ असं तीन टाइम.
नाही, सकाळी आणि संध्याकाळीच घ्यायचं ना.
तीन टाइम. ज्यांना जास्त त्रास आहे ना
हो का?
हां
त्यांनी तीन टाइम घ्यायचे, दोन दोन टोप.
ओके. आता हे किती बघा, तुम्हाला औषध दाखवते मी मैत्रिणींनो. हां घ्या, हे एवढीसं छोटंसं टोपणं, ही दोन दोन टोपणं घ्यायची आणि त्याबरोबर पितात इथं म्हणजे.
घात घशात घालताना पण दाखवा, म्हणजे विश्वास बसेल. कोणाला वाटेल ओतून देता की काय.
नाही ग मैत्रिणींना, हो का त्यांनी एवढं त्यांनी ते लिवाग्यांच्या किती बॉटल चालवल्या? तीन तीन
तीन.
ते काय छान दिसतंय सगळं सराजण.
चालवल्या ते एकदमच. ही त्यांचा सगळा परपंच आहे मैत्रिणींनो, ताईंचा.
ती घेतलंय.
हो का, हे सगळं औषधं चालवले तुम्हाला मी दाखवलं. आणि राहिलेली औषधं त्या रत्नागिरीत घेणार आहे त्या. आता त्यांना घेवडे शेंग चपाती बांधून दिली, भूक लागली होती तर चैत्रालीला आम्हाला कांदा दिलं, तर ती कांदा दिलं तर इथं हरभरा दिलं थोडं, बाकीचं ती मसाला लाडू विडू ती सगळं एकत्र दिलं.
आणि गाडी पण लावून देते.
आणि गाडी पाठवती त्यांना सोडवायला, कारण का ती एक माझ्या नवऱ्याची त्या बहीणच आहे ते, म्हणजे माझी नंदुबाई आहेत त्या. <laughs> हाय का नाही हो. आल्या चार पाच किती पाच सहा दिवसच राहिला, पाच सहा दिवस राहिले आणि आज निघाल्या.
सहा
आता परत कधी येणार?
वर्षांनी.
आता पूर्णाचं ना
पूर्ण पाठवून देणार, पूर्णाला मी नाही येणार.
पूर्ण यायची सुट्टीला, पूर्ण म्हणली मी येणार आहे सुट्टीला. आणि ह्यातमध्ये ना मैत्रिणींना गं बाजरी एवढी ताईंना दिली. आता कशी क त्यांना आवडती या नाही आवडती मला नाही माहिती. ज्वारी आणाय सांगितली मावशीला.
हे आपल्या रानातली बांगी इथं, ही गोसावळं इथं आपल्याच रानातलं, ही कारली इथं मामाच्या यांनी दिली होती टॅमॅटो ती त्यांना, आणि ही लिंब आपल्या लिंबुनीची. आता ताई ही पिकते गेल्यावरती. तर हे आमचं असंच चाललेलं असतं मैत्रिणींनो. आमच्या नानीन ताई परमडन आहे त्या. परमडन माणूस कधी होतं, सगळं त्यांना आपण न शिकवता येतं तेव्हा माणूस परमडन होतं.
परमनंट
आणि टाका असा काळा काळा मसाला खायचा असला तर ऑर्डर.
मस्त लय छान झालाय.
जसं जसं ऊन पडन तसं तसं मसाला एकदम काळा काळा भंगार व्हायला लागलाय मैत्रिणींनो, म्हणजे चॉकलेटी. ती बाकीचं नाही, ही गोणी आतमध्ये ठेवून ती बाकीचं. कपडे घातले नाही ते पूर्णाने नाही घातले, ताईने नाही घातले.
नंतर घालतो.
लग्नाला जाताना घालायचं. निघाले आता.
चावी दे चावी.
चावी कुठे गाडीची बाळा?
ते आधी बाहेरली डिगी काढ आहे तिथं चावी ठेवलेली.
तो का तिथं अडकवली त्याने? घ्या तो का तो का तिथं.
कुठं
हा हा मोठी घ्या.
ही का
सर सर हा सर तुम्ही झोपायचा कधी हो मग?
बघा की आता दहा अकरा वाजते. चावी
चावी द्या सरांना.
टोमॅटो वरच ठेवलेत ना ते?
हो सर आमचं कधी झोपायचं काय माहिती आता.
ते घालायला निघाले, घालायला निघाले. काय पाण्याची बाटली घ्यायची का?
पाण्याची बाटली ताई गरम होईल पण पाणी गरम होईल. ते गटोटा टाकते ज्वारीच्या ह्याच्यात बसतंय ह्याच्यात सगळं.
ते बांध ना, बांध ना. ज्वारी आणि ही पाठीमागे काय नाही त्याला बांधायला.
ए त्याच्यात भाज्या आहेत दादा, त्याच्यात भाज्या आहेत सगळ्या.
बाहेर होय.
होय,
काय नाही एसी लावलं की
तसं नव्हे, मागे त्या सोमती आहे.
नाही नाही, ज्वारीचं ठेवायचं ते ठेवायचं. मी त्याच्यात तिला काय म्हणते, ज्वारी आणि बाजरी एका ठेवायची आणि बाकीचं माझं
ताईंना ह्यांना, कारण का काय झालं रत्नागिरीला गाड्याच नाही तर सगळं बुकिंग आहे फुल.
गाड्या आहेत पण स्लीपरचं
बुकिंग नाही,
बरं बरं चालतंय, मी पाठवतो.
बुकिंग नाही मिळत.
बुकिंग नाही. स्लीपर काय कसली गाडी स्लीपर.
Sleeper sleeper
हा मग आता सर चाललेत आमचे सोडवायला गौरीचे मालक. आता आम्ही कविताकडे जातो. अजून दोन लिटर तूप घ्यायचंय त्यांना आणि थोड्या घेवड्याच्या शेंगा न्यायच्या ते आम्हाला आणि बस, आणि हिरवी मिरची.
बर बर काय ते
अजून काय न्यायचंय?
इकडला उघडला का
काही नको आता.
ते जेवणाचं मोरं ठेवायचंय जाते मी कुठं.
दादांच्या
हा त्या हळदी कुंकू लावायचं राहिलं ना, चला की हळदी कुंकू लाव.
बाहेर ते ही ठेव ना मग, ती दार उघडलं इकडलं उघडलं.
हा ये धर.
तू जाता का काकून बरोबर तिकडं?
तो म्हणते,
ताईला म्हणती, ताईला पूर्णाला कपडे घेतले ते तर नवीन घालून जा, पण नको म्हणतात वहिनी खराब होते परवासत, आणि मग तिथे गेल्यावरती घालते.
तो म्हणे इंजेक्शनच मिळतील.
आवडली नाही तर काय काय म्हणते.
नाही आवडली मला संक्रांतीला घाला आवडली ना.
पूर्णाला पण घालून देणार तर खराब होईल म्हणतात, लग्नाला ह्याला जाताना घालायला ड्रेस होईल. तुम्ही म्हणता ना का पाच सहा दिवस तुझी बहीण राहिली, मैत्रीण राहिली, मग तू तशीच लावली का काय? तसंच नाही मैत्रिणींना घेतलं तर त्यांच्या आवडीने घेतलं ते, त्यांना पाहिजे असे <laughs> छान घेतलं ते, म्हणजे त्यांना आवडते ना अशी, तुम्हाला पण आवडते ना अशी.
एकदम भारीतले घेतले.
कारण काय कसं राहतं, त्या लई दिवसात ना आलत्या ना. आता आता निघाल्यात, आता इथनं आम्ही कविताच्या ह्यांच्या घरी चाललोय आणि मग तिथून जातो.
लय लय आवडले. खरं नाही सारखं येतो मला.
मैत्रिणींनो, सकाळी प्रतीक्षा आमची कॉलेजला गेलती आणि मी इथं आली तर हो का इथं कॉलेज भरलंय.
हा हा ए मी बोलावली तिला. मग दीदी मला दीदीला काय कॉलेजमध्येच राह थांब.
मग कॉलेज संपतं का नाही? का मी रात ते दिवस मावस कॉलेजमध्ये. तिचं लक चांगलं आहे ग. दोन तासाचं लेक्चर मॅडमने एकच तास घेतलं आणि म्हटलं कंटाळा आलाय का, सगळी झोपत होती, मग जांभळी देत होती.
हा मग तिला बी माहिती
मग मॅडमने सोडलं. दुसरं दोन वाजता लेक्चर होतं का सर सकाळी चालतं. म्हटलं मला नाही कमिटीचं काम आहे, मग आपण सोमवारी नाही तर मंगळवारी एक्स्ट्रा लेक्चर घेऊ. झालं.
तो का कसलं जर्किंग घालून गेलंय ते बघा की.
तर मावशीचा फोन आला आणि तर मावशीचा फोन आला,
असं दे त्याला काय होतं. हा धर.
आपण कॉलेजमध्ये शिकायला जातो,
हा जर्किंग बघाय नाही.
जर्किंग दाखवायला किंवा शायनिंग करायला जात नाही.
होय, मग टी शर्ट आकाश घालून जायचं होतं आणि ते काळं कशाला घालून गेली ते आतलं?
कसलं टी शर्ट
ते शाळेत शिकायला जातो म्हणले. <laughs>
म्हणजेच ना, मॉडेलिंग करायला ना जात, फक्त शर्ट घालून जायला.
ते काय तो का
आतलं बी घालावं लागतं ना. तुझी इच्छा असेल तर आपण तसं बी करू.
कसं
हा आहे का तुमची तुमची इच्छा?
हा, तुझी इच्छा कशी आहे
कसं
हा
आपण त्याच्यावर बघू.
कशी
मॉडेल राहायचं असेल तर
हा,
ती पण करू आपण, काय हरकत नाही.
हम्म. काय म्हणणं आहे तुझं बघ, तू म्हणशील तसं.
तुम्हाला ही मैत्रिणीनं कोणासारखी बोललेली सारखी दिसते? कोण आपल्या आमच्या आमच्या व्हिडिओमध्ये सगळी काढतात खानदानात, ती कोण असं बोलतं ह्याच्यासारखं?
हा,
ए,
सांगा कमेंट करून, कोण आमच्यात व्हिडिओ काढताना असं बोलतं?
खानदानावर गेलो आम्ही, खानदानावर गेलो आम्ही, खानदानावर गेलो.
येस,
काय प्रॉब्लेम नाही. जाधवाची सगळी खानदानावर गेलो.
झालं का दिदी?
या कुठल्या शॅम्पू लावतात? केस छान आहे.
सनस्लिक गुलाबी ती काळा लावला ना लई गळत्यात केस.
नीचे आ गया.
धर दीदी, अजून देऊ का क्लिप एक? हा धर.
थांब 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 थांब.
एक निघलं.
तीन चार थांब.
कविताने आम्हाला घेवडीच्या शेंगा दिल्यात मैत्रिणींना, आणि कवटा आणा गेली आहे.
हे ते तूप घे पूर्ण आपलं.
आणि तूप घेतलं ताईने दोन लिटर तूप न्यायला आलो होतो आम्ही. खवा घेतला एक किलोचा आणि तूप दोन लिटर आणि ही लिंब हे कुठून आणली आहे?
हं, हं. लिंब लिंब ही आपलीच आहे इथं.
आणि हे लिंब बी दिली धरत आहे आपली लिंब हो का?
आता घरी गेले होते प्या पाण्यात. ओके, नाही फाटत बाळा, घे.
आई पिशवी फाटायची नाही ना?
हिरवी मिरची हवी होती थोडी ना.
हिरवी मैत्रिणींनो, ताई गेले आता. आता मी पण चालली घरी. मला काही गाडी नव्हती, इथं तूप घेतलं त्यांना आणि पाठवून दिलं. आता मग दीदीची दीदी आली कॉलेजवरनं, मग आता ती गाडी घेऊन मी घरी जाते. कवा जाऊ का? हे ते तू पण ते आणचल आपलं.
ती पाच दोघं
ऐ पोरे, जाऊ का? तूप चालवलंय, परवा दिवशीच आणलं होतं मावल्याने एक किलो, पण काय ते पुरा नाहीच अगं, ते लाडूचेच लय ऑर्डर पडतात इथे. मी तरी काय करू? दाखव कशी लिहिणी घातली.
हो मावशी आता बघ तुला दिसल.
इकडून बघ, मागणं मागणं दाखव.
मग हा हा हा.
हा, इकडून वळ. प्रतीक्षाने माझ्या मैत्रिणींना प्र कविताची इनी घातली. तास झालं चाललं होतं. दाखव पूर्ण आता. यस,
साडी.
हा
साडे दाखव.
आता ती चालली ह्याला कार्यक्रमाला.
साडी दादा.
मला चल म्हणती, पण माझं फार बुचान लागलंय माझ्या कामाला, मला पण नको झालंय त्या.
ओके तर
माझे लय ऑर्डर पेंटिंगला आहेत अगं
बर्थडे.
ठीक आहे.
मैत्रिणींनो. उद्याच्याला अजून अकलूजला जायचंय.
मुद्रा एक लादी करून घे.
नाही गेलं तर ती मला ना असं ताना ना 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 माझ्या संग भांडते ना, माझं काम करत नाही. तर काय होतं माहितीये का, तुम्ही म्हणता ना का इकडं तिकडं जाते तू, दिस पप्पा आहेत ना ब्लॅकमेल करतात मला. तुम्हाला सांगते कसं ब्लॅकमेल करतात, ध्यानात आलंय तोवरच. मी जर ह्यांच्याबरोबर स त्या माय लाईफच्या कामाला नाही ना गेली तर मग हे काय करते, तो माझा पोस्टाचा मसालाच नेत नाही तो. येताना काय थोडंफार मटेरियल वगैरे आणावं लागतं ते आणत नाही तो. असं मला ब्लॅकमेल करतात. माझा नवरा मला ब्लॅकमेल करतो, ब्लॅकमेल. हा, उद्याच्याला सकाळी सात वाजता जायचंय मला अकलूजला, आणि तू जर नाही आली तर मग काय तू बघ.
हा, मग पोस्टाने गेलं तुमचं.
हा, माझं मग गेलंच मटेरियल. मग असं आहे मैत्रिणी, अगं काय सांगायचं तुम्हाला, अशी बोळीत गाठते ती. चला आता तू पण ही चालवलं घेवढे शेंग उद्या.